दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सीमा नदीच्या महापुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या भागातील नागरिकांना पुणे येथील केंब्रिज इंटरनॅशनल स्कूल फाउंडर वर्णेकर एज्युकेशन फाउंडेशनतर्फे पूरग्रस्तांना किट वाटप करण्यात आले. मद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार व अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, शिक्षण सम्राट धनंजय वेर्णेकर, पिंपरी चिंचवड शहर महिला कार्यकर्त्या शीतलताई धनंजय वेर्णेकर, पिंपरी चिंचवड भाजप महिला आघाडी केतीताई जाधव, उद्योजक शमाकांतदादा सातपुते, औरादचे सुपुत्र व पुणे येथील बिल्डर रविराज रामचंद्र शेतशंदी यांच्या प्रमुख उपस्थितीत धान्य वाटप करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार व अप्पर तहसीलदार सुजित नरहरे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास माजी उपसभापती संदीप टेळे, सरपंच शशिकांत बिराजदार, ग्रामसेवक निलप्पा येळेमेली, सर्कल सरकाजी तलाठी रमेश बबलादी, माजी सरपंच शांतकुमार गडदे, यल्लप्पा कोळी, माजी उपसरपंच अरविंद शेतसंधी, पोलीस पाटील सैपन बेगडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महासिद्ध हंडे, माजी उपसरपंच इराण्णा बनसोडे, उपसरपंच विठ्ठल नरोटे, यशवंत विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दशवंत मॅडम, औराद युवा नेते लिंगराज पाटील, शिवपुत्र खांडेकर, संजय बगले, ग्राम सुरक्षा दलाचे संजय वाघमारे, पूर्णानंद कोळी, सिद्धराम होनमाने, प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सामाजिक कार्यकर्ते कृष्णा टेळे, अप्पाराव येडगे यांच्यासह ग्राम सुरक्षा दलाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः अ, सर्वांची माफी मागतो, आम्हाला इथं पोहोचण्यास उशीर झाला. दमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आम्ही मदत करायला नाही, तर कर्तव्य बजवायला आलेलो आहोत. अरविंद भाऊंनी चार दिवसापूर्वी आम्हाला संपर्क केला आणि इथली सर्व परिस्थिती सांगितली. त्यानंतर आम्ही सर्व नियोजन करून आज इथे आलेलो आहोत आणि हे मदत कार्य करत असताना अ, सोलापूर एस पी साहेबांचे तसेच अ, पवार साहेबांचे, तहसीलदार साहेबांचे, अ, स्थानिक सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली.
माईक दे, माईक माईक.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळं आमच्या या जुना बोळकोट्याच्या संपूर्ण जवळजवळ नव्याण्णव टक्के हे गाव बुडीत झालं होतं. देवाने आपल्या फार मोठं संकट निर्माण झालं होतं. यावेळी अनेक संस्था आपल्याला आधार दिलेले आहेत. अन्न अन्नधान्याचे पुरवठा असेल किंवा वा- वा- आर्थिक मदत केले, इतर गोष्टींनी केले. पण आज वेर्णेकर साहेब पुण्यावरून येऊन आमचं जे दुःखामध्ये सहभाग घेऊन आम्हाला आधार देण्यासाठी म्हणून त्यांच्या संस्थेचे मार्फत सर्व पदाधिकारी येऊन आम्हाला आधार दिले. आम्हाला सर्व बुडीत ग्रस्तांना अन्नधान्याचे पीठ वाटप केले. त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना आभार मानतो. असं संकटसमयी आपण देवाच्या रूपानं त्यांनी आपल्याला मदत केली असं मी समजतो. आज आमच्या समोर अशी स्वप्न होतं, उद्या आपल्याला स्वप्नसुद्धा आमचे भंगले या महापुरामुळं. जवळजवळ गावचे ऐंशी टक्के शेत हे पाण्यामध्ये उडाले, सगळे पीक वाहून गेले. सग घर घरामध्ये पाणी शिरले, अनेक आर्थिक नुकसान झाले आहे, कपडे धान्य सगळ्यांचं नुकसान झाले. अशा परिस्थितीमध्ये देवाने आपल्याच रूपानं आम्हाला मदत केले.
उद्या आपल्याला संकटामध्ये आपला सामना करणार आहोत. अनेक लोक आजारी पडले, जनावरे आपले दगावले. अशा परिस्थितीमध्ये संकटामध्ये असताना एक देवाचं काम आपण केला. देवाने आपल्याला देवाच्या रूपाने आपण या आमच्या गावाला मदत केला. त्याबद्दल मी ग्रामपंचायतीचा पुन्हा एकदा आपला आभार मानतो.
जिल्ह्यामध्ये जी दक्षिण सोलापूर तालुक्यात जी पूरस्थिती निर्माण झाली होती त्याच्या अनुषंगानं जी दक्षिण तहसील आपला जो अप्पर तहसील कार्यालय आहे त्या हद्दीमध्ये येणाऱ्या गावांची जी पूरस्थितीमध्ये लोकांची बिकट परिस्थिती झाली, जवळपास चोवीस तारखेपासून महापुराची परिस्थिती जी आज काल शेवटच्या तीस तारखेपर्यंत तीच परिस्थिती होती सर. तर त्यामध्ये जवळपास कित्येक कुटुंबीय असे पाण्याखाली गेलेले आहेत. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. लोकांचं अन्न, वस्त्र, निवारा अशा मूलभूत गरजा असलेल्यांचं अत्यंत अशी आवश्यकता भासत होती. तर बरेच सोलापूरमधून म्हणा, इतर ठिकाणांहून म्हणा, बरेच लोक असं अन्नदान म्हणा, शिजलेलं अन्न म्हणा, काही अन्नधान्याचे किट, काही संसार उपयोगी वस्तू सुद्धा इव्हन इथं दक्षिण सोलापूरमध्ये वाटण वाटण्यासाठी आलेले आहेत. आज आज आपल्या इथं एक मदतीचा हात म्हणून वर्णेकर युनिव्हर्सल युनिव्हर्सल फाउंडेशन व रुबीनगर तळवडे मित्र परिवाराकडून आज या अप्पर तहसील कार्यालयाच्या गावामध्ये या पूरस्थिती पूरस्थिती निर्माण झालेल्या गावामध्ये जवळपास एक हजार अन्नधान्याचे किट इथं वितरित करण्यात आलेले आहेत. आज संध्याकाळी मला वाटतं आठ वाजेपर्यंत अंधार होईपर्यंत वाटप चालू आहे. तरी आज शेवटचा टप्पा म्हणून आज आपल्या हत्तूर गावी इथं ही सगळी मित्र तडोळे सर्व मित्र परिवार इथं उपस्थित झालेले आहेत. या गावामध्ये ज्यांचे ज्यांचे प्रापंचिक असं अडचणी आलेल्या आहेत अशा ना मूलभूत लोकांना आपण इथं वितरित करण्यात आलात. मी या सर्व पूरग्रस्तातर्फे व ग्रामस्थातर्फे मी आपलं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन मानतो. ते परमेश्वर तुम्हाला असंच पुन्हा पुन्हा आशीर्वाद म्हणा असं देत जाऊ आणि तुम्ही असंच खाली येऊन गोरगरीब म्हणा असं अन्नदानाचं म्हणा गोष्टीचं मदत करत जावी एवढंच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो व पुनश्च एकदा मी हत्तूरवासियाकडून तुमचं पुर परत मनपूर्वक असा आभार मानतो.
तुम्ही स्थानिक म्हणजे आता तुम्ही औराद म्हणजे भरपूर संपूर्ण दक्षिण म्हणा किंवा महाराष्ट्रात सीना जो सीना पट्टा आहे त्यामध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे. एवढं नुकसान झालेलं आहे की अजून आम्हाला स्वतःचं माझं शेत अजून उघडलेलं नाही आहे. शेतात अजून पाणी आहे. एक बारा एकर ऊस अजून पाण्याखालीच आहे, त्याला अजून आम्ही एक महिना तर शेताकडे जाऊ शकत नाही. असली परिस्थिती आहे. प्रत्येकाचं अन्नधान्य म्हणा, कपडे म्हणा, शालेय किट म्हणा, लोकांचे खूप काही नुकसान झालेलं आहे. पण आम्ही स्थानिक असून आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं मदत करतोयच. आणि तुमचं वेर्णेकर परिवार, त्यांचे मित्रमंडळी पुण्यावरून इथं आला आणि आमच्या दुःखात सहभागी होण्यासाठी तुम्ही अन्नधान्याची जी मदत केलात त्याबद्दल मी पूर्ण दक्षिण सोलापूर वासियाकडून आपलं खूप खूप आभारी आहे. आपण मदतीमध्ये औराद, बोळकवटा, मत्यावदरू, वडकबाळ, हत्तूर आणि शिंदखेड बिरनाळा किट दिलेला आहात. असंच तुम्हाला परमेश्वर देत जावं आणि तुम्ही मदत असंच करत जावं. मी सर्वांकडून आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.